बघा.
इकडं बघ. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, आम्ही खूप छान.
हे बघा आम्ही
वाट- वाट काय म्हणते त्याला?
Water park
Water park.
Water park मध्ये आलेलो आहे आम्ही खेळायला. वॉटर पार्क मध्ये आलेलो आहे आम्ही.
बघा कसं तळ सांगतोय आणि मस्त मी अशी एन्जॉय करतो.
आज पहिला पहिला पाऊस आहे, पाऊला हा अरे पहिला पाऊस आहे आणि खूप मजा येते, थंडी पण वाजती आहे.
अं, पहिलं पाऊस
तुम्ही पण पावसात ओले व्हा. तिकडे तिकडे
मला दाखवा तिकडे.
तिकडे पाहिजे ते पाऊस आहे.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल मागं किती पाऊस आहे आणि आम्ही खूप ओल्ल झालोय आणि खूप मस्त वाटतंय मला तर. म्हणजे मी पहिले पहिले इतके बारे भिजायचे, अं, म्हणजे लहान होते त्यावेळेस, पण आता
थंडी वाजते ना, म्हणलं चला लहानपणीचा थोडा आनंद घ्यावा, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवलाय.
अं, लय दिवसाचं भिजायचं होतं, पण अं, लय दिवसाचं जमलं नाही भिजायला.
आणि तुम्हाला
आणि मला तर खूप भारी वाटलंय. आणि बघा ते उन्हाळ्यात राहत नाही का, कुठे राहते तू लोक?
स्विमिंग पूल पाहिलं का?
आम्हाला गरज नाहीये, आम्ही तिथे गेलो नाही.
आमच्या भारी आहे इकडे पाय.
बघा किती मजा चालली आमची आणि कोणी पण या इकडे घरी आहे आणि आम्ही इथं मज्जा करतोय आणि मी पण भिजले आणि मी
लय भारी वाटतं नाही? अरे आज लय भारी वाटतं.
मस्त वाटतंय. आणि आम्ही चहा पिऊन आलतो, आता डबल चहा प्यावा लागल. इकडे इकडे दाखव दोन.
आता डबल चहा प्यायला का नाही? आता चहा पिऊ. हा
आमच्या कॅमेरामॅनला म्हणलं इकडे इकडे दाखव. कॅमेरामॅन मस्त शूट करतो. चला, बोलला होता.
हा भरत नाही हो. हा हा भरत नाही.
आभाळ नाही तुम्हाला लय आभाळ लागतंय यांना. रोज म्हणते पाऊस येईल, पाऊस येईल.
अरे तिकडे पाय पाऊस किती, तिकडे जास्त आहे नारळ बाबा तिकडे.
येऊ द्या, येऊ द्या.
तुला पाहिजे पाहत नाही. हा
आमच्या बाजूचा मुलगा आहे, तर पावसामुळे आवाज यायला, मी मोठ्याने बोलते. ते आधी उघडच होता, आता काय मारताय
Pushup, pullups.
हा ते मारताय. आणि बिल्डिंगी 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 आणि झेंडा एवढा पावसात बघ किती भडकतोय.
काढू का?
झेंडा बघा इतका पावसात आणि एकदम भारी दिसतोय झेंडा. आणि पियुष बी खाली आहे, पिल्लू पण खाली आहे. आणि माझ्या चक्कर मारायला नाही म्हणतोय पाऊस.
शॅम्पू पाहिजे आता. अरे शॅम्पू पाहिजे, शॅम्पू.
शॅम्पू लागतोय यांना बघा काय
बरोबर.
बाबा.
चांगलं पाणी का नाही? चांगलं की नाही?
ओके.
Okay okay.
हा घ्या, काय नका आता.
पाऊस वाढला, लवकर चला आता.
बाबा, आता घ्या, बाबा.
तुला पैसे का?
हा आता.
आपला एक व्हिडिओ दे, मी काय व्हिडिओ देतो अरे वाव.
हा. आता फोटो घ्यायचा ना, आता फोटो घ्या.
ब्लॉग बंद करू का?
अरे
आम्ही चाललोय, बस झालं आता भिजून, घरात पाणी यायला लागलंय ना.
इकडून कर.
हाय सगळ्यांना, हे बघा आम्ही आत्ताच आलोय भिजून खाली आणि भिजलो होतो वरती पावसामध्ये. इकडे बघा भिजले, भूक लागली यांना. ते म्हणतात मी पावसात भिजलो आणि मला लय भूक लागली आणि चिप्स खाते पावसात भिजल्यावर, मला लय भूक लागलेली. आता काय करावं बाबा यांना खायला पावसामध्ये. हे बघा आम्ही आत्ताच मी मस्त आंघोळ केली गरम पाण्याने, वरती थंड पाण्यात भिजून, आणि इकडं पिऊ खाली.
मला ताप आली.
ताप आली दाखवा पुढे, ताप आली म्हणते. आणि इकडं पिऊ आहे खाली, पिऊला नेलं नव्हतं आम्ही वरती गच्चीवर आणि वरती पलंगावर पिऊष पिल्लू पण आहे, पिल्लू ते पलंगावर खेळत आहे.
वाडेल पुरा आलाय.
कॅमेरामन मामा
नाही ऐका या आमचा कॅमेरा पकडला.
यो कॅमेरामॅन मामा होते तिथं वरती आणि कॅमेरा यांनी पकडला होता. आणि इकडं पियुष खाली खेळत होता, तर पियुषला आम्ही वरती नेलं नव्हतं. आणि आम्ही मस्त आता इथं बसलोय.
सात भिजत होतो.
साहेब खाते चिप्स. पाऊस म्हणजे अजून पण उघाडं नाही, आम्हाला जायचं आता चक्कर मारायला, पण चक्कर मारायला <coughs> पाऊस अजून उघाडा नाही, कारण की पिल्लू भिजन. पिल्लू भिजल्याच्या नंतर काय होईल?
ते काय नाही, तुला लाज वाटती व्हिडिओ घ्यायला.
हा दुखणार नाही.
मला दुःख नाही येणार आता.
गोळी खाऊन घ्या आधीच. हिरवी
साबळ्याकडे जाणार आहे मी.
साबळे साबळ्याचं मिटलंच नाही पहिलं लय यांचं घराणं होतं आमच्या इथं. साबळे डॉक्टर म्हणून त्यांचा दवाखाना आहे आणि यांचं कधी कधी पण यांचं जर दुखलं तर लगेच मला मला साबळ्याकडे घेऊन त्यांना पहिलं लय होतं यांचं साबळ्याचं घराणं, महिन्याला साबळे होत, महिन्याला त्यांना दवाखान्यात घेऊन जावं लागत होतं.
संदीप त्यांना पाण्या पण
त्यामुळे पाऊस उघडत नाही आज, मग काय म्हणणं आहे?
चक्कर काय होत नाही वाटतं आपल्याला.
नाही होणार चक्कर आज. तुम्ही रोज म्हणता लय पाबाळा आलेले, त्याला दूध आणायचंय, कसं करायचं दुधाचं?
दूध आणायचं आहे ना दूध.
दूध नाही आज.
फोन लाव बरं वरती इंद्रदेवला.
वरती इंद्र इंद्रदेवला काय म्हणू? इंद्रदेव
किती वेळ चालणार आहे आम्हाला दूध आणायचं म्हणा.
बा कॉन्टॅक्ट आहे
हे बघा पियुषचा कॉन्टॅक्ट आहे. काय इंद्रदेवा संग?
काय नंबर बिमा सांग बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस नाही काय झिरो झिरो सात दोन बोकडे एक पाच.
हे बघा इंद्रदेवा संग डायरेक्ट याचा कॉन्टॅक्ट आहे आणि डायरेक्ट इंद्रदेवाला कॉन्टॅक्ट करून विचारतो पाऊस कधी येणार आहे आणि बंद येणार आहे आणि आता कधी थांबणार आहे पाऊस, किती वेळाने?
येणार आहे की नाही, कधी येणार अर्धा अर्धा आता जे
तुला आत्ताच फोन लावला होता ना तो? आत्ताच त्याचं बोलणं झालं इंद्रदेवा संग आणि मस्त बोलत होता.
आपल्याला बाई शिव्या बोलत नाही
हे बघा मी आत्ताच भांडे पण घासले, वल्ली होते तर मी भांडे पण घासून घेतले आणि कपडे पण धुवून घेतले वल्ले झालेले. हे बघा वरती आमचे कपडे.
मग त्या तू तू
आणि इकडे लाईट नाही सकाळपासून. म्हातारी बसली आमच्या अंधारात. तुम्हाला मी म्हातारीचं घर दाखवते. हे बघा म्हातारीमध्ये काही दिसणार नाही, म्हातारी कोपऱ्यात वाटतं. हाय आहे हाय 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 पण मध्ये दिसणार नाही.
ए मा
आणि मी इथं पण मस्त वल्ली होतो. काय झालं?
ये मला काडी द्याय ना दी गाण्या आपल्या भांडणं होती, मी घाव काढीन गाणे
ग ग गणूचं आणि पियूचं जमत नाही आणि त्यांचे घडी घडी भांडणं होत राहतात आणि मस्त त्यांचे भांडणं पण होतात आणि पिऊ आरडतो बी आणि गणू पण आरडतो.
गाणे मी घाव काढीन. घाव काढू घाव काढू गाव काढू का गाव काढू.
पण म्हातारी विचारत होती ही बाई घरी नाही का गेली ती आई.
ए दिना रे दे गाणे मी घाव काढी ना लपेले आई.
हे बघा यांचे भांडणं.
गणू तिथे पाणी पडले बाय बरं, थंडी आहे.
चला आता तर चला सगळ्यांना बाय.
डबल म्हणू
आणि कसे असतं मस्त.
डबल म्हणू.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला <laughs> फॉलो करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि खरंच ना मनापासून आमच्या पियुषला सगळ्यांनी सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. यूट्यूब चॅनलचं नाव आहे Rekha Pradeep magre. म्हणजे पियुष ब्लॉग आहे पण त्याचं नाव टाकल्यावर येत नाही, त्याच्यामुळे त्यांनी माझं नाव टाकलेलं आहे. आणि तुम्ही हे चॅनलचं नाव ध्यानात ठेवा आणि सगळ्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, Rekha Pradeep magre.